नांदेड जिल्ह्यातील MAHUR तालुक्यातील लखमापूर तांडा येथे बंजारा समाजाचे सण म्हणून प्रसिद्ध असलेले तीज महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. बंजारा समाजातील अविवाहित युवतींसाठी अत्यंत महत्त्वाचा असलेला तीज महोत्सव तालुक्यातील विविध ठिकाणी मोठ्या उत्सवात साजरा करण्यात आला. MAHUR तालुक्यातील लखमापूर तांडा येथे 22 ऑगस्ट रोजी नारळी पौर्णिमेला तीज उत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. या उत्सवात कारभारी, पोलीस पाटील, समस्त ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, उपसरपंच, तंटामुक्ती अध्यक्ष व महिला मंडळ यांच्या मार्गदर्शनात तांड्यातील युवतींनी सलग 11 दिवसापासून पेरल्या गेलेल्या तीजचे संगोपन करत पूजन करून 1 सप्टेंबर रोजी मोठ्या थाटात व नाचत पारंपरिक गीत गायन करत तीजचे विसर्जन करण्यात आले. याप्रसंगी तांड्यातील नायक मोहन रामू नाईक, भारत बंधू नाईक, पांडू नाईक व कारभारी उपस्थित होते. विनोद जाधव, Vidarbha news, MAHUR ग्रामीण.